मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी आणि देवेंद्र फडणवीसजी यांनी मिळून मुंबईमध्ये महायुतीच्या माध्यमातून जी काही रस्ते कॉन्क्रीटचं काम असेल, एस टी पीचं काम असेल, त्याचबरोबर सुशोभीकरणाची कामं असतील, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काम असेल, आरोग्य सुविधा असतील, कोस्टल रोड असेल, त्याचबरोबर मेट्रोची कामं असतील, अनेक मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये अटल सेतू असेल, टोल मुंबईतले सगळे एंट्री पॉईंटचे टोल माफ करणं असेल, हे सगळं जे केलं तेव्हा निवडणुका नव्हत्या. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलाही निर्णय घेतला नाही आणि त्यामुळे आज आपण पाहतोय की मुंबई बदलती आहे, मुंबईचा विकास होतोय. मुंबईमध्ये आज आपण लोकांना अपेक्षित असलेलं मुंबई हे मुंबई हे आर्थिक राजधानी आपल्या देशाची आहे आणि त्यामुळे मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात आणि त्याप्रमाणे मुंबई लोकांना अपेक्षित असलेली मुंबई आपल्याला या ठिकाणी लोकांना हवी आहे. आज म्हणून मोठी मोठी उद्यानं असतील, आज महालक्ष्मी रेसकोर्समध्ये सव्वाशे एकर जमीन आपण सेंट्रल पार्कसाठी घेतली आणि त्याचबरोबर हे जे काही कोस्टल रोडच्या बाजूचं जवळपास दोनशे एकरचं उद्यान हे आपण दोन्ही मिळून जोडतोय. म्हणजे मुंबईमध्ये तीनशे एकरचं सेंट्रल पार्क अगदी महालक्ष्मी रेसकोर्समध्ये सव्वाशे एकर जमीन आपण सेंट्रल पार्कसाठी घेतली आणि त्याचबरोबर हे जे काही कोस्टल रोडच्या बाजूचं जवळपास दोनशे एकरचं उद्यान हे आपण दोन्ही मिळून जोडतोय. म्हणजे मुंबईमध्ये तीनशे एकरचं सेंट्रल पार्क अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा मोठा ऑक्सिजन पार्क या लोकांसाठी तयार होतोय. लहान मुलांसाठी, मोठे मोठ्यांसाठी, वृद्धांसाठी सगळ्यांना त्याचा आनंद घेता येईल. हे अशा प्रकारची मोठी कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत आणि ही कामं जी आहेत ही कामं जी लोकांपर्यंत पॉझिटिव्हली पोचवली पाहिजे आणि म्हणून आपले जे नगरसेवक आहेत त्यांच्याबरोबर आज चर्चा झाली. त्यांच्याही काही अडचणी आहेत, त्यांच्या ज्या काही वि विकासाची कामं जी आहेत, वॉर्डमधली जी काही समस्या ज्या आहेत, अडचणी आहेत, त्या समजावून घेण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि सगळ्यांना एकच मी सांगितलं की आपण शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांचा आपल्याला जो काही मूलभूत मंत्र बाळासाहेबांनी दिलेला आहे त्याचं आचरण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहे. शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेण्याचं काम करतो आहे. आनंद दिघे साहेबांची शिकवण जी आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो. आणि म्हणून आज सर्व नगरसेवकांनी त्यांच्या त्यांच्या भागातल्या ज्या काही कामं असतील ती या ठिकाणी सांगितली, त्याचाही आढावा घेतला. आणि आणि त्याचबरोबर मोठ्या आपण जे काही नवीन गृहनिर्माण धोरण जे आहे ते आपण केलं आहे. आज मुंबईतला माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे आणि म्हणून नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, त्याचबरोबर जे आमच्या भगिनी ज्या आहेत ह्या नोकरदार भगिनी आहेत त्यांच्यासाठी घरं, गिरणी कामगारांसाठी घरं आणि त्याचबरोबर स्टुडंट जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी घरं आणि त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी देखील या ठिकाणी घरं, अशा प्रकारचं सर्व समावेशक. आणि मग ज्या इमारतींचा पुनर्विकास थांबलेला आहे, मग ते एस आर एचा असेल, म्हाडाचा असेल, सेजच्या बिल्डिंग असतील, नॉन सेजच्या बिल्डिंग असतील, जे डेव्हलपरने रखडवलेले प्रकल्प असतील, याला चालना देण्यासाठी आम्ही फक्त एस आर ए आणि म्हाडा नाही, त्यामध्ये M M R D A, CIDCO, M I D C, M S R D C, मुं बी एम सी, मुंबई महापालिका, महाप्रीत या सर्व सरकारी ज्या काही प्राधिकरणं आहेत त्यांना देखील त्यामध्ये घेतलेलं आहे. आणि म्हणून पुढच्या पाच वर्षामध्ये पस्तीस लाख घरं बांधण्याचं एक टार्गेट आहे. जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं सर्वांसाठी घरं हे जे काही त्यांची संकल्पना आहे त्याला एक चालना देण्याचं काम इथं मुंबईमध्ये देखील होईल, या महाराष्ट्रामध्ये होईल. आणि जे काही रखडलेले प्रकल्प एस आर ए, म्हाडा फक्त मुंबई एम एम आर पुरता नाही, पूर्ण धोरण जे आहे राज्यासाठी आपण केलेलं आहे. आणि रखडलेला जो काही पुनर्वसनाचा, पुनर्विकासाचा प्रकल्प आहे त्याला देखील चालना देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम या ठिकाणी महायुती करणार आहे. आणि म्हणून या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या नगरसेवकांच्या बरोबर या ठिकाणी आढावा बैठकीमध्ये शेअर केल्या. आणि मला विश्वास आहे की एवढं काम महायुतीने केलं आहे की जे अनेक वर्षामध्ये करायला पाहिजे होतं, आज एस टी पी आज एस टी पी जे आहेत मुंबईसारख्या शहरात, मुंबईसारख्या मोठ्या बजेटच्या महापालिकेने एस टी पीचा निर्णय घेतला नव्हता, पण आपल्या सरकारने घेतला. आज समुद्रात जाणारं अशुद्ध पाणी, काळं पाणी या एस टी पीमुळे शुद्ध पाणी या ठिकाणी जाणार, त्याच्यामुळे प्रदूषण कमी होणार. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत प्रदूषण कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अर्बन फॉरेस्ट आपण करतोय. आज बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केलेला वार्डा वार्डामध्ये या ठिकाणी कोस्टल अटल सेतू तर आपण पाहताच आहे, त्याचा फायदा काय? मेट मेट्रोचे प्रकल्प रखडलेले ते आपण मार्गी लावतोय, टप्प्याटप्प्याने आपण पुढे जातोय. मुंबईतली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी या ठिकाणी जे पश्चिम द्रुतगती मार्ग आहे त्याला देखील आपण वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आपण आता जो बांद्रा सी लिंक आहे तो वर्सोवापर्यंत घेऊन जातोय. Versova to Bhayandar, Bhayandar to Virar हे देखील आपण करतोय. इकडे जो ईस्टर्न एक्सप्रेस आहे, वेस्टर्न एक्सप्रेसची वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे, ईस्टर्न एक्सप्रेसची वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे, यासाठी देखील आपण छेडानगरपासून ते डायरेक्ट ठाण्यापासून पुढं फाउंटनपर्यंत आपण एलिव्हेटेड रस्ता नेतोय, आपण कोस्टल रोड करतोय, बायपास आपण करतोय. त्यामुळे मुंबईतली वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे यासाठी कॉं रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण तर आपण करतोच आहे, परंतु त्याबरोबर रिंग रोड देखील आपण करतोय. आपण जो एक टनेल आहे ठाण्याचा, ठाणे बोरिवली, आणि त्याचबरोबर इथे एक करतो गोरेगाव मुलुंड गोरेगाव, या टनेलच्या माध्यमातून देखील मुंबई जोडण्याचं काम या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर सगळ्यात मोठा महत्त्वाचा काम आपण पाचही एंट्री पॉईंट जे आहेत टोलचे ते देखील रद्द केले, ते देखील बंद केले, यामुळे देखील मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे. आणि अनेक कामं आहेत ती सगळी मी इथे बोलू इच्छित नाही, पण या सर्व महायुतीच्या कामांमुळे मुंबई महापालिकेत मुंबईकर महायुतीला जसं विधानसभेमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट दिलं, तसंच या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एक मोठं यश आणि लँडस्लाईड मॅन्डेट या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील मिळेल आणि महायुतीचाच भगवा मुंबई महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देखील या ठिकाणी सर्वांनी व्यक्त केलेला आहे.
अ, नाही सर, अ, दुसरीकडे निवडणुका म्हटलं की अ, युत्या आणि आघाड्यांची चर्चा जोरदार होते. यावेळी देखील निवडणुकीत महायुतीचाच भगवा हा पुन्हा एकदा महानगरपालिकेवरती फडकेल. काय नेमकं जागा वाटपासंदर्भात काही चर्चा वगैरे झाली आहे का मित्रपक्षात?
अरे बाबा, अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, सगळं योग्य वेळी सगळं होईल.
स्वतः नवीन पक्ष सुद्धा.
महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. महायुती म्हणून मुंबई महापालिकेवर भगवा फडकेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर महायुती, महाआघाडी जे जे काय आहे ते सगळं पुढे येईल.
सर, घरांचा प्रश्न खूप मोठा आहे, धोकादायक इमारतीचा प्रश्न खूप मोठा आहे, कसं बघता सर मुंबई?
तो तर सगळा तो प्रामुख्याने आम्ही हाती घेतला आहे. लोकांना हक्काचं घर पाहिजे, लोकांना आता विकास जो आहे, रस्ते, वॉटर, गटर, मीटर हे तर सगळं आपण करतोच आहे, आपण प्रकल्प करतोय, पण हक्काचं घर ज्या मिळालं पाहिजे, त्यांच्या स्वप्नातलं घर मिळालं पाहिजे, म्हणून पस्तीस लाख घरं जी आहेत आमचं टार्गेट आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं चाळीस लाख घरांना म लोकांना मोफत घरं देण्याचं, ते या ठिकाणी मला विश्वास आहे की आपल्याला या सर्व प्राधिकरणांना एकत्र घेतल्यानंतर हे सगळं टार्गेट आम्ही पूर्ण करू आणि घरांचं स्वप्न लोकांचं पूर्ण करता येईल.